आणि दरम्यान ह्या सगळ्यावरती कोण काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. विशाल ददलानी संगीतकार, मी कधीही हिंसेचं समर्थन करत नाही, मात्र CISF जवानाच्या रागाचं कारण मी समजू शकतो. CISF जवानावरती कोणतीही कारवाई केल्यास तिला नोकरीची संधी मिळेल याची मी खात्री करेन. त्यानंतर शबाना आझमी यांची देखील प्रतिक्रिया, सुरक्षा रक्षकांनी जर कायदा आपल्या हातात घेण्यास सुरुवात केली तर आपल्यापैकी कुणी सुरक्षित नाहीये. नाना पाटेकर यांची प्रतिक्रिया, जो प्रकार घडला तो दुर्दैवी आहे, असं कुणाच्याही बाबतीत होणं चांगलं नाही, मुळीच चांगलं नाही. अनुपम खेर यांनी प्रतिक्रिया दिली आहे, हे फारच दुर्दैवी आहे, असं व्हायला नको होतं, विशेषतः अशा व्यक्तींकडून जी स्वतः एक सुरक्षा रक्षक आहे. केवळ यासाठी नाही की कंगना एक खासदार आहे, पण यासाठी कारण ती एक महिलाही आहे.